एखादा मंत्र आहे का की जो म्हणजे कुठलाही माणूस तो जपू शकतो या पिरियडमध्ये 9 डेज?
सगळ्यात आधी नवरात्रांमध्ये दुर्गा सप्तशतींचे पाठ केले पाहिजे. दुर्गा सप्तशती हा एक वेगळा विषय आहे. मार्कंडेय पुराणामध्ये मार्कंडेय ऋषींनी लिहिलेल्या श्लोकांमधल्या 700 श्लोकांना सप्तशती, अर्थात दुर्गा देवींच्या महात्म्याबद्दल लिहिलेले जे 700 श्लोक आहेत ते म्हणजे दुर्गा सप्तशती आहे. तुम्ही आजूबाजूच्या परिसरासोबत ज्यावेळी तुम्ही बिहेव करता आहेत, म्हणजे रागवणं, चिडणं, बोलणं, निंदा करणं, ह्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहून जरी तुम्ही घरात राहत तर तुम्ही हा मंत्र लिहूनच घ्या. दुर्गा सप्तशतीमधला हा नवान्न मंत्र आहे की या मंत्राचं पाठ केल्यानंतर तुम्ही साक्षात जगदंबेला आळवतात.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै.
खूप ठिकाणी लोकांनी हा मंत्र ऐकलाय, पण त्याचं पठण का केलं जातं, कुठे केलं जातं, कशासाठी केलं जातं हे लोकांना माहीत नाही. तुम्ही देवीला आळवता आहात, तिच्या ओंकार शक्तीला, तिच्या सगुण निराकार स्वरूपाला मान्य करता आहात आणि त्यानंतर तुम्ही तिला आवाज देत आहात, म्हणजे आपण आपल्या आईला आवाज देत आहोत.
फक्त आपला युनिक कट्टावर.